साहेबाचं पोळ्यानिमित्त आगमन होत आहे आणि आता टायमिंग झालाय नऊ. आम्ही आलोय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज की रात्री नऊ वाजता व्हिडिओ स्टार्ट करण्याचं हे कारण जे की आपले पोलीस साहेब पोळ्यानिमित्त येणार होते, पण थोडे लेट झाले. आज पोळाच आहे, पण रात्रीचे नऊ वाजले आणि ट्रेनमधून त्यांचं आगमन झालंय. त्यांना सुट्टी भेटली नाही लवकर, त्या कारणामुळे आज आगमन झालं त्यांचं, पण लेट झालंय. आम्ही त्यांना घ्यायला आलतो. चला, आपली गाडी लावली इथे. कोण घेतो गाडी? तू घेऊन आला का? तू घेतो
ते तेच सिस्टम केला का?
जुगाड. रोटेगाव ते वैजापूर चार किलोमीटर अंतर आणि आपल्या वैजापूर ते चिंचगाव दहा किलोमीटर अंतर, असं चौदा पंधरा किलोमीटर अंतर आहे मित्रांनो. आणि आता बारीक बुरबुर चालू झाली आहे. आता आम्ही वैजापूर सिटीमध्ये एंटर करणार आहोत.
आमच्या बुटात पाणी जाईल इतका पाऊस होता. व्हिडिओ लय गाजला ना, आला आला चेन
ते ते संदीप चांगले ते ना, चांगलं पाऊस झाला तिकडे.
अरे ट्रेन मध्ये पाणी शिरलं.
मित्रांनो, टायमिंग झालाय रात्रीचे दहा.
किती
आता मित्रांनो आम्ही आलो आहोत समृद्धी हवेपाशी, जे की मुंबई नागपूर.
या अशा गाडी कॉलेज बाहेर रॉकस्टार एवढा गाठ वर येतो रॉकस्टार.
मित्रांनो, टायमिंग झालाय साडे दहाचा आणि आम्ही आले आमच्या गावात. बघू शकता, सामसूम फक्त एका दुका गाडी चालू आहे आणि आमच्या गावात तर कुत्रा बी नाही. चला मित्रांनो, तुम्हाला तर माहितच आहे, आपण लाल कांद्याचं बी दीड किलो टाकले, पण त्याला आता सध्या फवारणीची वेळ आली, कारण की थोडंसं पिवळे होतंय आणि शेंडा वाकडा होतोय.
त्यासाठी फवारणी घेणं आवश्यक आहे. चला आपण आता सकाळी सकाळी दोन पंपामध्ये पूर्ण रान होऊ शकतं. दोन पंपाचं औषध आणलंय तुम्हाला. आणि कोणत्याही ठिकाणी पोलीस यायला वेळच लागतो, तसंही आपल्या पोळ्याला पोलीस साहेब यांचं आगमन झालंय रात्री नऊला आणि पोळा सकाळी आपण चार वाजता उरकून टाकला. तर त्यांना आता सकाळ सकाळी चहा चालू आहे.
ते पेपर बी मास्तर नाही बनवीत, ते पेपर मास्तर नागपूरवरून बोलवितात. ते एक मॅडम आहे ती ऑल महाराष्ट्राला पेपर देते, मास्तर तिथून बोलवितात. तुम्ही एक पाहिला असेल, आता आपला पेपर जर झाला ना तर पंधरा वीस दिवसानंतर तो पेपर सक्सेसला होतो.
चला मित्रांनो, हे औषध आणलंय रोपासाठी. एक रोबोट आहे, याला
त्र्याण्णव किलोमीटर आमच्या टायमाला त्याच्यावर पळायचं कसं, आपण जड घालणार, इनर घालणार, त्याच्यावरून ट्रॅक्टर घालणार, त्याच्यावरून पाण्याचा
पंचवीस ग्राम आहे. दोन पंप करायचे आणि दोन पुड्या आहे, एकसाठी एक एक पंपासाठी एक एक पुडी. आणि चला मित्रांनो, हे आपला पंप आहे, भरूया आणि निघूया. आणि त्यानंतर आपण देवदर्शनाला तिघं भाऊ जाणार आहे.
नाही एखादं. आणि तुला असं वाटलं आपण दाबून धरलं कुठं बनवू, पण आमचं काय आलं का एक दिवस
तर आपण औषध मारून झालंय आणि आता वाघायला जायचंय. आमच्याकडे पोळा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी वाघायला जातात. तर का जातात ते तुम्हाला वाटे ना, मी त्याची कथा सांगून म्हणून सेट घ्या गाडी चला.
तीन किलोमीटर आणि समोर आणि समोर कारखाना, की आताच दोन वर्ष झाले नवीन झालाय. आणि दोन तीन किलोमीटर अंतर आहे फक्त देवीचं मंदिर.
खाली बस. बस ना.
बस खाली. पप्पा करायचा पप्पा.
हात कर. म्हणून काका कर.
मित्रांनो, पोळा झाले दुसऱ्या दिवशी इथं आपली जनावरं घेऊन दर्शनाला यावं लागतं. आसपासचे दहा ते पाच किलोमीटरच्या अंतरावरती सर्व जनावर इथं दर्शन करायला येतात. पण आता प्रथा बदलली, आसपासचे फक्त गावातले दर्शनाला इथं बैल घेऊन येतात आणि आपण आपल्यासारखे दहा ते आठ किलोमीटर अंतरावर गाडीवरती येऊन नारळ फोडून उदी घेऊन जातात. नवागायची उदी घेऊन गेल्यानंतर बैलांना इच्छू काट्यापासून संरक्षण असतं, म्हणजे साप, इच्छू वगैरे यांच्यापासून संरक्षण असतं. शेळ्यांना, शेतकऱ्याच्या हर एक जनावरांना इथून उदी लावली जाते. पोळा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दर्शनाला येतो आपण. चला मित्रांनो, आपण आता दर्शन वगैरे झालंय, आता निघालाय घरी.
किती सतराशे नव्याण्णव एकोणतीसशे होते काय? एकोणसाठ टक्के डिस्काउंट होता का आपल्याला? एकोणतीसशे बरोबर शंभर ते अठराशे बरोबर किती?
शंभू पाठीमागं बसलाय. शंभू हात कर. शंभू, म्हणून इकडं केश, म्हणून इकडं नेला ते. इथून थोड्याच अंतरावर मालगाव आहे, आपण तिथे जाणार आहोत. पण त्याआधी इथं पाऊस भेटला, इथं थांबलो हॉटेलमध्ये. या दुकानावरती आलोय आपण, साई प्रसाद. तिथला शंभूला कपडे घ्यायचे म्हणून किशोर वरती गेला शंभूला घेऊन, पण गाडी इथं बाकीमध्ये लावली आणि चालले होते. आणि यांनी तर सेट लगेच रेडी आहे.
नको नको.
चला आपण यांना रोटे गावला आणि त्यांना वैजापूरला सोडून येऊ.
वैजापूरची भाजी मंडी मित्रांनो. हा मेन रोड आहे येवला टू गंगापूर. या मेन रोड ते भाजी मंडी आमची. आणि सफरचंद घेत आहे किशोर. म्हणून त्याचा मित्र निघाला त्या अकॅडमीला येवलेला. नवचेतना अकॅडमीमध्ये किशोर पहिले तिथं शिक्षण घेत होता, तिथं आता ते शिक्षण घेत आहे, तो चाललंय येवल्याला. आणि बस स्टँड इथं थोड्याच अंतरावरती आहे, तिथून बसनी जाणार आहेत. आणि आता आपण चाललोय किशोरला रोटेगाव स्टेशनवरती सोडायला. किशोरची पण उद्या ड्युटी आहे, त्याला पण आजच जायचं आहे.
चाल म्हणा.
तर चला मित्रांनो, आपण रेल्वे स्टेशनवर आलोय. अजून बी गाडीला दहा मिनिटं टायमिंग आहे. टाइम ॲडजस्ट करत करत आलोय. पाऊस अधूनमधून लागला होता, व्हिडिओ काढू शकलो नाही त्यामुळे. आणि आता पण इथं वातावरण बघू शकता तुम्ही, एकदम हवा सुटली आता, बारीक बारीक पाऊस पण येतोय. पावसामुळे लोक पळतायत. साडेतीन वाजायला एक मिनिट कमी मित्रांनो, पंधरा एकोणतीस झाली, पण कॅप्चर होत नाही घड्याळ. ट्रेन बारा मिनिटं उशिरा दाखवते. आमचं रोटेगाव स्टेशन बघू शकता किती स्मार्ट झाले. अजून की काम चालू आहे, लाईट पण आली. आमचं यामुळे म्हणतोय की आमच्या आपल्या घरापासून बारा ते तेरा किलोमीटर अंतरावर आहे. आली मित्रांनो ट्रेन. आणि पोलीस साहेबाचं दहा ते बारा घंटे आपल्या घरी टाइम स्पेंड केला आणि लगेच पुन्हा ड्युटीवर निघाले. तुम्ही बघितलं असेल याच ब्लॉकमध्ये सकाळी ब्लॉकमध्ये काल रात्री आम्ही नऊ वाजता घ्यायला आलो होतो. आणि आता साडेतीन वाजले, पुन्हा निघाले ड्युटीवरती. भेटली गाडीमध्ये साहेबांना जागी.
पाणी बॉटल, पाणी बॉटल.
कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो? आपण शेतकऱ्याच्या जीवनाच्या आधारित डेली रुटीनचे ब्लॉग बनवत असतो. शेतकरी चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक तर बनलंच पाहिजे.